आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी आपल्याला माहिती असेल की त्यांनी स्वतःहून डिक्लेअर केलं नाही पण माझा विकास अडचणीचा विषय नाही त्यामुळे मुख्यमंत्रीपदाचा विषय या ठिकाणी त्यांनी संपवून टाकलेला आहे आणि येत्या काळामध्ये माननीय एकनाथराव शिंदे साहेबांना संपूर्ण अधिकार या ठिकाणी शिवसेना पक्षाने दिलेला आहे त्याच्यामुळे मला तरी असं वाटतंय जेही निर्णय पुढच्या काळामध्ये शिवसेना पक्षाचे होते हे सगळे एक छत्री आदरणीय एकनाथराव साहेब घेतील असा निर्णय आमच्या पक्षाने घेतलेला आहे काही असतात पण तसं काही विषय नाही आहे शेवटी आमचा नेता एकच आहे आणि त्यांचं नाव आहे एकनाथरावजी शिंदे आदेश ते आदेश करतात तशा पद्धतीने आम्ही काम करत असतो आणि पुढच्या काळातही तसंच काम करत असतो हे बघा सर्व समावेशक कामं शिंदेसाहेबांनी केल्यामुळे सगळ्या घटकांची कामं केल्यामुळे साहजिक ही जनतेची भावना आहे की त्यांनी मुख्यमंत्री व्हावं पण शेवटी त्यांनी या मुद्द्याला स्वतःच करून टाकलेलं आहे आणि त्यांनी स्वतः मोठ्या मनाने या ठिकाणी सांगितलं आहे की माझा या गोष्टीमध्ये कुठल्याच अडचणीचा विषय नाही आहे मोदी शाह साहेबांना दोघांनाही या ठिकाणी माझी काही अडचण होईल अशा पद्धतीचं मी काहीच बोलतो करणार नाही ते जे निर्णय घेतील ते मला मान्य असेल निरोबर भाऊ ई बी एम विरोधात आता बाबा आवड यांचं आंदोलन सुरू आहे हे बघा मीसुद्धा साबी निवडणूक लढतोय आहे आम्हाला ज्या गावामध्ये वाटत होतं की या गावामध्ये आम्ही मायनस राहतो आज आम्ही याद्या चेक केल्या तर त्या गावामध्ये बरोबर आम्ही मायनस आहोत आणि ज्या गावामध्ये आम्ही ठरवलं होतं की या गावामध्ये प्लस राहू तर त्या गावामध्ये आम्ही प्लस आहोत आता कसं आहे लहान मुलं असताना रडीचा डाव घेता तसा हा रडीचा डाव चालू आहे आणि मला तरी असं वाटतं की जिंकून आले तर एम चांगलं आहे आणि पडून गेले तर मग वाईट आहे हे बघा बाई पहिले तर संजय राऊतलाच ॲडमिट केलं पाहिजे हा माणूसच राहिला नाही याने बघा पहिले शिवसेना संपवली राष्ट्रवादी आता संपवली शरद पवारांची राष्ट्रवादी संपवली आता उद्धव ठाकरेंना संपवलं राहिलं सुलं स्वतः संपणार आहे तो त्यामुळे तो मेंटल झाला आहे पागल झाला आहे त्याला दगडं द्या हातात आपण काय सल्ला देणार त्यांना दगडं घे हातात आणि धीर म्हणा तू मंडीच्या <laughs> बाजारात